Hi friends, welcome to my Gharkul. thandi chya divsat कडधान्यांना मोड येणं थोडं शक्य नसतं, एक ते दोन दिवस यासाठी लागतात. परंतु काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण हे एका रात्रीत कडधान्यांना मोड आणू शकतो. तर ते कसं, तेच आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर आज इथं मी मटकीला एका रात्रीत मोड कसे आणायचे हे दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी एक मोठी वाटी मटकी घेतली आहे, व्यवस्थित साफ करून निवडून वगैरे घेतली आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर अशी छोट्या आकाराची गावरान मटकी तुम्ही वापरा, त्याची चवही खूप छान लागते आणि ती लवकरही भिजल्या जाते. नसलीच तर आपली जी नॉर्मल मोठ्या साईजची येते ती घेतली तरी चालेल. फक्त ह्या आपल्या ट्रिक्स आणि टिप्स वापरा, बघा एका रात्रीत तुमच्या मटकीला छान लांब लांब असे मोड येतील. तर आता ही आपण मटकी जी आहे ती दोन ते तीन पाण्याने छान अशी चोळून स्वच्छ करून घेणार आहोत. कधी काय होतं की बाजारातनं आणतो ती त्याला कीड लागू नये म्हणून काही पावडर्स वगैरे ऑलरेडी त्यांनी लावलेले असतात, म्हणून घरी आल्यावरती तिला चांगलं एक दोन तीन पाण्याने चांगलं चोळून आपण साफ करून घेणार आहोत. आता हे पाणी ओतून असंच मी तीन वेळेस ही मटकी धुवून घेणार आहे. आता धुतल्यानंतर या मटकीला आपल्याला काय करायचं आहे, पाण्यात भिजत घालायचं आहे. पण आता थंडीचे दिवस आहेत, आपण साधं पाणी घातलं तर ही लवकर काही भिजणार नाही, म्हणून काय करायचं, इथं गरम पाणी घालायचं. खूप गरमही नाही, म्हणजे आपण त्यात हात घालू शकतो अशा टेम्परेचरचं हे पाणी घ्यायचं. तर पूर्ण मटकी बुडेल आणि भरपूर पूर्ण भांडं भरेल एवढं पाणी त्यात तुम्ही ओता. आणि हां, गरमच पाणी घ्या, थंडीचे दिवस आहेत, साधं पाणी घेतलं तर ऑलरेडी मटकी भिजायला जास्त वेळ लागेल आणि त्यानंतर मोड येण्याची प्रोसेसला तर आणखीनच वेळ लागेल. म्हणून आता इथं आपण हे गरम पाणी टाकलं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण पाच ते सहा तास मटकीला भिजवून घेणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. असं आता आपण ही आज मटकीची कशी भिजवायची हेच बघतो. हीच प्रोसेस सेम तुम्ही आपली जी मेथी असती ती भिजवायलाही करू शकता. आता पहा इथं सहा तासानंतर इथं छान आपली मटकी मऊसर थोडी सालही सोडायला लागली, अशी भिजली. तर आता काय करायचं, हे पाणी काढून घ्यायचं आपल्याला, पूर्ण ती निथळून घ्यायची. आणि ही अशी जी ज्यूसची चाळण असती आपली, गाळणी म्हणा, ती घ्यायची आणि त्यामध्ये बसेल एवढी मटकी घालायची. आणि ती नसली तरी आपली साधी ही जी अशी चाळण असती जी आपण वड्या वगैरे वाफवतो ती घेतली तरी चालेल. आता काय करायचं, ह्या चाळणीत बसल एवढी अशी भिजवलेली मटकी आपण घालून घेणार आहोत.
आता चाळण माझी ही थोडीशी छोट्या साईजची आहे, म्हणून यात मी अर्धीच मटकी घालून घेणार आहे आणि अर्धी मटकी जी माझी स्टीलची दुसरी मोठी चाळण आहे त्यात घालणार आहे. आता ही चाळ चाळणीमध्ये मटकी व्यवस्थित पसरून घ्यायची आणि एक आपल्याला भांडं घ्यायचं की ज्यात ही चाळण व्यवस्थित राहील, फक्त खाली टेकणार नाही असं साईज बघून ती घ्यायची. वरती नॅपकिन किंवा कुठलंही सुती कापड टाका, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडा, ओलं करायची गरज नाही, पाणी शिंपडा आणि वरती नंतर झाकण ठेवून आपण हिला रात्रभर असंच ठेवून देणार आहोत. आता मी ही प्रोसेस करते त्यावेळेस वाजलेत रात्रीचे आठ आणि आपण सकाळी साधारण आठ किंवा नऊ वाजेपर्यंत बघूयात. आता ही उरलेली मटकी ही मोठ्या चाळणमध्ये मी ठेवली आहे आणि सेम ह्याच्यावरती एक कापड ठेवून व त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून आणि एक ताट ठेवून त्यालाही आपण झाकून ठेवून देणार आहोत. अशा पद्धतीने तुमच्याकडे जशी चाळण असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आपण याला सकाळीच पाहूयात की हे मटकीला कसे मोड येतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी साडेआठ वाजलेत, तर आता आपण चेक करूयात की आपल्या मटकीला मोड कसे आलेत. तर हे नॅपकिन वगैरे आपण काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता थंडीच्या दिवसात एका रात्रीतच आपल्या मटकीला छान असे मोड आलेत आणि खरी गंमत म्हणजे ही तुम्ही पाहू शकता चाळणीतनं इतके छान मटकीचे जे कोंब असतात ते असे बाहेर आलेले आहेत. तर इझिली हे असे मटकीला मोड एका रात्रीत येत नाहीत, परंतु ह्या काही मी ज्या टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि पहा तुम्ही एका रात्रीत छान असं आपल्या मटकीला मोड येतील. फक्त हे काय करायचं, मटकी काढताना थोडं हलक्या हाताने चाळणीतनं अशी काढून घ्यायची, नाही तर त्याचे मोड मोडल्या जातील. आणि एक म्हणजे चाळणीत आपण अशी मोड काढायला मटकी ठेवली, तुम्ही बघा बऱ्याच वेळेस कपड्यात गुंडाळली तर कपड्याचा थोडासा स्मेली आपल्या मटकी किंवा कडधान्यांना लागतो, म्हणून शक्य असेल तसं चाळणीतच कडधान्य मोड काढायला ठेवत जा. आता हे आपण दुसऱ्या चाळणीत जे ठेवलेत मटकी तर ती पाहूयात. तर तिलाही पहा मस्त असे मोड आले आहेत, तिचेही <laughs> मोड खाली असं त्या होल्समधनं बाहेर आलेले आहेत. यालाही आपण अलगद हाताने काढून घेणार आहोत. छान असे मटकीला मोड आलेत आणि खरंच हे थंडीच्या दिवसात इतक्या इझिली येत नाहीत, म्हणून ह्या टिप्स आणि ट्रिक्स वापरा, बघा तुम्ही छान रिझल्ट येईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.